नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली असून राज्य सरकारने पीक विमा वाटपाची घोषणा केली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील बत्तीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात पीक विम्याचे वाटप सुरू होणार आहे. जिल्ह्यात प्रथमच पीक विम्याची नऊशे सोळा कोटी रुपये शहात्तर लाख रुपयांची रक्कम सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा पीक विमा पस्तीस लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी बांधवांना आतापर्यंत पीक विम्याचा क्लेम मिळाला नाही अशा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना त्याचा लाभ होणार आहे. उर्वरित सत्त्याण्णव हजार चारशे शेतकऱ्यांना आवश्यक बाबींची पूर्तता करून लवकरच साधारण पाचशे बारा कोटी रुपये मिळणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे एकूण दोनशे दोन कोटी शहात्तर लाख तेवीस हजार रुपयांचा क्लेम आहे. यात एक लाख एकावन्न हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांचा समावेश असून यापैकी शहाऐंशी हजार सहाशे सत्तावन्न शेतकऱ्यांना ऐंशी कोटी सहासष्ट लाख चौतीस हजार नऊशे दहा रुपयांचे पीक विमा रक्कम मिळाली आहे. कंपनीकडून उर्वरित त्रेसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शासनाच्या वतीने उर्वरित एकोणसाठ कोटी रुपयांची रक्कम लवकरच देण्यात येणार आहे. सर्वात जास्त पीक विमा नुकसान भरपाई एकट्या नगर जिल्ह्यामध्ये लाखो शेतकऱ्यांचे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीकडून घेणे होते. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे कार्यक्षेत्रातील अहमदनगर सहा जिल्ह्यांचा प्रलंबित असलेल्या सुमारे नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम देण्याचा जी आर निघाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात येणार असल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांच्या मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्यातील रक्कम जमा होत आहे. जिल्ह्यात सहा लाख तीस हजार पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार एकवीस बावीस या सालच्या पीक विमा कंपनीकडे शेती पिकाचा पीक विमा उतरवला होता. यात तीन लाख एकसष्ट हजार नऊशे एकतीस हेक्टरवरील क्षेत्राचे पिके संरक्षित केली होती. या वर्षात झालेले अतिवृष्टी व पावसाचा खंड सलग एकवीस दिवसामुळे या खंडामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते. संबंधित पीक विमा कंपनीने चार लाख तेवीस हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक काढणी पश्चात व ऑनलाईन आणि ऑफलाईन केलेल्या तक्रारीवरून तीनशे सेहेचाळीस कोटी सदुसष्ट लाख सत्त्याण्णव हजार चारशे तेरा रुपयांचा मोबदला अदा केला होता. खरीप हंगाम दोन हजार एकवीस बावीसमध्ये पीक विमा कंपनीने पीक कापणीवर घेतलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने बावीस ऑगस्ट रोजी फेटाळून लावले. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांच्या मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागला आहे.
त्यांच्या डी बी टी बँक खात्यामध्ये आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. सध्या काही उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता खरीप हंगाम दोन हजार एकवीस बावीसमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.